हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक स्पेशल रेसिपी. तर आता खूप साऱ्या नॉनव्हेजच्या रेसिपी झाल्या होत्या, म्हटलं आता एखादी व्हेज रेसिपी पण जाऊन द्यावं. तर त्यासाठी आपण आज बनवणार आहोत व्हेज पुलाव. व्हेज पुलाव आणि व्हेज बिर्याणी ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. व्हेज पुलाव जवळपास आपला थोडासा मसाले भातच्या कंटेंटमध्ये जातो, पण थोडा वेगळ्या पद्धतीने. आणि बिर्याणी म्हटलं की मी त्यामध्ये लेयर्स वगैरे आले. तर आता आपण सगळ्यात अगोदर आपला जो लाँग राईस होता तो छान 2 पाण्याने धुतला आणि पुन्हा भिजत ठेवला. त्यानंतर ना आता मी व्हेज पुलावसाठी जे वाटण करते आहे, मिक्सर जारमध्ये मी अद्रक, लसूण, खूप सारा पुदिना, खूप साऱ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर. मिरच्या इथे खूप साऱ्या यासाठी घेतोय आपण, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मसाले वगैरे ॲड करणार नाही आहे, कारण आपल्याला व्हाईट कलरचा हवा आहे. सो आपण त्यामध्ये हळदसुद्धा यूज करायचं अवॉइड करणार आहोत. तर ह्या पद्धतीने मस्त असं बारीक वाटण वाटून घेतलं. त्यानंतर कांदा असा लांब कट केला. हा तुम्ही स्क्वेअर पण कट करू शकता, जसा पोह्याला करतो. तर म्हणजे टेस्ट तर सेमच असेल, फक्त तुम्हाला टेक्स्चर कसं हवं आहे त्यानुसार लांब हवा आहे की कसा. आता हे मी इथे सुट्टं नाही केलं, कारण हे ऑटोमॅटिक आतमध्ये जाऊन सुट्टं होईल. टोमॅटोज कट केलेले आहेत, शिमला मिरची आहे, गाजर आहे, कॉलीफ्लावर आहे. त्यानंतर इथे मी आपले ग्रीन पीस जे वाटाणे आहेत, बीन्स आहेत, बीन्सच्या खाली इकडे पोटॅटो पण मी ठेवलेले आहे. तुमच्याकडे ज्या भाजीपाला आहेत, ब्रोकोली वगैरे, तुम्ही सगळे यामध्ये ॲड करू शकतात. वांगं म्हणजे जितके होतील तितके व्हेजिटेबल याच्यात जातील. आणि फक्त पुलाव जरी आपण खाल्ला तरी आपलं पोट असं खूप भरल्यासारखं होईल, कारण त्याच्यामध्ये खूप सारे व्हेजिटेबल्स असतात. चला तर मी आता इथे एक मोठं पातेलं ठेवलं होतं गरम व्हायला, त्यामध्ये आता मी ऑइल ॲड करते आहे. आणि थोडंसं भांडं मोठं ठेवायचं, कारण तो राईस पण फुगतो आणि एवढ्या भाज्या वगैरे असतात, त्यामुळे तो खूप जास्त स्पेस लागतो. तर त्यासाठी भांडं आधीच ठेवताना थोडंसं विचारपूर्वक ठेवावं. आता तेल गरम झालं, मी त्यात थोडीशी मोहरी ॲड केली आहे, ती पूर्ण तडतडून दिलेली आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत जिरे. जिरे पण छान असे तडतडून दिले, ब्राऊन होऊन दिले. आणि आता मी त्यामध्ये ॲड करते आहे कढीपत्ता. आता हा कढीपत्त्याला पण अशी छान फोडणी बसलेली आहे ना की बस. त्यानंतर ना मी यामध्ये 2 तमालपत्र टाकले. यामध्ये मी कुठलाही खडा मसाला टाकलेला नाही आहे, कारण तो मी वेगळा पाण्यात बॉईल करून टाकणार आहे. आज नेहमीपेक्षा थोडी वेगळी पद्धत. तुम्ही या स्टेजलाही खडा मसाला जो आहे ना तर यामध्ये टाकू शकता, पण आज म्हटलं जरा वेगळ्या पद्धतीने टाकावं, तुम्ही वेगवेगळ्या पद्धती अप्लाय करू शकाल यासाठी. तर यामध्ये आपण आपला कट केलेला जो ऑनियन आहे तो आपण ॲड केलेला. छान पद्धतीने आता हा ऑनियन मी त्याच्यामध्ये मऊ होऊ देते. पूर्ण ब्राऊन तर आपल्याला करायचं नाही आहे, थोडा सॉफ्ट झाल्यानंतर आपण हळूहळू करून बाकीचे व्हेजिटेबल्स त्यामध्ये ॲड करणार आहोत. चला तर आता व्हेजिटेबल्स आपण काही जे कट केले ते व्यवस्थित वॉश करून कट करून ठेवलेले आहेत आणि बाकीचे काही आपण ऑलरेडी पाण्यातच ठेवलेले आहेत. तर यामध्ये आता आपण ॲड करूयात कॅरेट, गाजर ॲड केलेला आहे. त्यानंतर शिमला मिरची टाकते आहे मी. आता शिमला मिरचीनंतर मी जो वाटाणा भिजवून ठेवला होता तो ॲड केलेला आहे. त्यानंतर बीन्स आपण पाण्यातून काढून घेतल्यात आणि त्या ॲड केलेल्या आहेत. त्यानंतर पोटॅटो आपण ॲड केलेले आहेत.
आता माझ्याकडे जो भाजीपाला घरी अवेलेबल होता तो मी टाकलेला आहे. त्यानंतर मग कॉलीफ्लॉवर टाकला, व्यवस्थित भाज्या मिक्स करून घेतल्या. आता तुम्ही बघू शकत असाल की मी सगळ्या कट केलेल्या गोष्टी ॲड केल्यात, फक्त टोमॅटो नाही केलं कारण त्यामध्ये वॉटर कंटेंट आहे. या भाज्या थोड्याशा सॉफ्ट झाल्या किंवा 1-2 मिनटं परतल्या की त्यानंतर मागवून आपण टोमॅटो त्यामध्ये ॲड करणार आहोत. एकदम झटकीपट होणारी रेसिपी आहे. कधी तुम्हाला कंटाळा आला, वेळ नसला, त्या पिरियडमध्ये तुम्ही करू शकतात घरच्या घरी आणि हेल्दी रेसिपी एकदम. या स्टेजला मी त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे, थोडीशी धना पावडर ॲड केलेली आहे, जेणेकरून त्या भाज्या लवकर सॉफ्ट व्हायला आपल्याला मदत होईल. चला तर या स्टेजला आपण यामध्ये टोमॅटो ॲड करून घेऊयात. टोमॅटो पण छान पद्धतीने आपण मिक्स करून घेऊयात. सगळ्या भाज्यांना व्यवस्थित ते जे मीठ आणि धना पावडर आपण टाकली ते कोट करून घेऊया. आता असं काही नाही आहे की व्हेज पुलाव तुम्ही व्हाईटच खाल्ला पाहिजे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये हळद नक्कीच टाकू शकतात. थोडासा येलो कलर होईल, बाकी टेस्ट तर सेमच राहील. आता या ठिकाणी मी साईडला ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यात मी दगडफूल, दालचिनी, त्यानंतर जावित्री टाकलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी मोठी इलायची टाकलेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये आता 2-3 तमालपत्र टाकलेले आहेत. प्लस त्याच्यामध्ये मी शहाजिरे थोडेसे ॲड केलेले आहेत, यानेसुद्धा टेस्ट खूप छान येते. शहाजिरे ॲड करून झाल्यानंतर मी त्यामध्ये काही पुदिनाची पानं कुस्करून टाकलेली आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं आपली कोथिंबीर जी आहे ती पण बारीक करून टाकते आहे, जस्ट कट करून. ते आपण हे पाणी चांगलं बॉईल करणार आहे तर त्याला फ्लेवर यावा यासाठी. थोडंसं मी लिंबू टाकले. लिंबाने तुमचा भाताचा जो कलर आहे ना तो अजून जास्त व्हाईट व्हायला मदत होते आणि भात चिकट होत नाही तुमचा. त्यामुळे याच्यावर मी झाकण ठेवलं आहे. याच्यामध्ये I think मी 3-4 मिरे आणि 3-4 लवंगही टाकले होते, ते मी दाखवायचं विसरले या ठिकाणी. तुम्ही ते नक्की ॲड करा. आणि माझ्या घरी हिरवी विलायची खाल्ली जात नाही, त्याचा स्मेल जास्त असं तिखट पदार्थात आवडत नाही म्हणून मी टाकला नाही. तुम्हाला आवडत असेल तर 2 हिरवी विलायची छोट्या टाकू शकता. त्यानंतर ना आता आपल्या भाज्या थोड्याशा सॉफ्ट झाल्यात, झाकण काढून मी त्याच्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण व्यवस्थित टाकलेलं आहे. त्याला छान मिक्स करून घेते आहे. आणि माझ्याकडे दही होतं तर मी थोडंसं दही यामध्ये टाकले, जेणेकरून ते जे भाज्यांना आपण वरून टाकलेलं वाटण आहे ते व्यवस्थित कोट व्हावं. दही फुल्ली ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालणार आहे. दह्याने असं खूप जास्त फरक पडेल असं नाही आणि शक्यतो 90% टाकतही नाही व्हेज पुलावमध्ये. त्यामध्ये मी थोडासा आपला गरम मसाला टाकला, कारण आमच्या घरी थोडंसं तिखट खाण्याची सवय आहे आणि त्या मिरच्या ज्या होत्या त्या जास्त तिखटही नव्हत्या, पण तुम्हाला मिरच्यातूनच ॲडजस्ट करता आलं तर चांगलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडा गरम मसाला टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपला सोक केलेला जो तांदूळ होता तो यामध्ये मी ॲड केला आहे. अलगद त्याला मी मिक्स करून घेणार आहे, कारण तो ऑलरेडी भिजलेला आहे, त्याचे तुकडा पडण्याची शक्यता आहे, तर थोडंसं प्रिकॉशन घ्यायचं. तोपर्यंत आपल्या इथं पाणी पण गरम झालेलं आहे. आता बरीच लोकं अशी असतात की त्यांना ते खडे मसाले दाताखाली आलेले चालत नाही किंवा लहान मुलं असतात. तर मग या स्टेजला तुम्ही असं गाळून हे जे वॉटर आहे फ्लेवर्ड ते ॲड करू शकता, जेणेकरून ते मसाले पण तुम्हाला बाजूला काढण्याची गरज नाही आहे. ही एक मेथड आपण या ठिकाणी वापरू शकतो. चला तर आता हे गरम पाणी त्याच्यात ॲड झाले. हळूच थोडंसं पुन्हा एकदा मिक्स करून घेते व्यवस्थित आणि याच्यावर पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत आणि थोडा वेळ याला पुन्हा आपण शिजू देणार आहोत. व्हेज पुलाव खायला खूप छान लागतो आणि आपण म्हणतो ना की फुल मील होऊन जातं, हेवी होतं त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स असल्यामुळे. तुमच्याकडे असतील तर व्हेजिटेबल्स यामध्ये तुम्ही ब्रोकोली वगैरे ॲड करू शकतात. आणि मुलं याच्यामध्ये जे व्हेजिटेबल्स आहेत ना खूप आवडीने खातात, त्यांना समजून पण येत नाहीत व्हेजिटेबल्स. आता याच्यामध्ये वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर आपण वाटणातही घातलेली आहे, पाण्यासाठी फ्लेवरमध्ये पण टाकली होती आणि आता मी वरून पण थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला राईस जवळपास रेडी होण्याच्या जवळ आलेला आहे. त्याच्यात अजून थोडं वॉटर कंटेंट आहे, अजून एक 5 मिनिट तो घेईल. तर त्याच्यामध्ये मी आता थोडं गावरान तूप टाकणार आहे फ्लेवरसाठी आणि छान फ्लेवर येतो. आणि जो कोणी खात नाही गावरान तूप तो सुद्धा असं फोडणी देताना जर टाकलं तर ते कळून येत नाही. वरून ज्याला आवडत नाही घ्यायला तर त्याने या पद्धतीने खावं. चला तर आता आपला पुलाव ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. याला प्लेटिंगसाठी घेऊयात. मस्त दिसतोय. आता पुलावसोबत झटकीपट तयार होणारा आपण सॅलेड केलेलं आहे, ह्याची रेसिपी आपण शॉर्ट व्हिडिओज टाकली, तुम्ही बघू शकता. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपीसुद्धा नक्की ट्राय करा आणि मला तुमचे व्ह्यूज कळवा कमेंटमध्ये. चला तर मग भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडल्यास फीडबॅक द्यायला मात्र विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन नक्की लवकरात लवकर पुन्हा परत येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत आता बाय बाय.